ओम नमस्कार सर्वांना. पतंजली योग समिती बजाजनगर छोटासा कार्यकर्ता म्हणून मला आज इथं भांगसी माता गडाला सेवेसाठी आणि ट्रॅकिंगसाठी आम्ही इथं आलेला असताना अचानक अच्युत भोसले सरांची, प्राध्यापक अच्युत भोसले आणि ते देवगिरीला प्राध्यापक आहेत, त्यांची अचानक भेट झाली आणि त्यांनी आमची चर्चा चालत असताना त्यांना आमची चर्चा आवडली. चर्चेविषयी त्यांनी खूप कौतुक केलं, चौकशी केली. तर तेव्हा कळलं की गड संवर्धन, किल्ले वगैरे जे आहेत त्यांना खूप त्यांची आवड आहे. सातारा जिल्ह्यामध्ये गड किल्ल्यासाठी खूप भ्रमंती केलेली आहे आणि विशेष म्हणजे त्यांनी पतंजली योग परिवाराचं कार्य ऐकून होतं आणि देवगिरीला त्यांनी आपल्या कार्याविषयी थोडं मार्गदर्शन शिबिरसुद्धा त्यांनी एक अपेक्षा व्यक्त केली. आणि सरांचं म्हणणं असं आहे की जे तुम्ही आता काम करत आहात ते खूप चांगलं आहे, प्रशंसनीय आहे. वृक्षारोपण, संवर्धन, बीजारोपण जे तुम्ही काही वर्षातून करत आहात त्या माध्यमातून त्यांचं खूप आम्हाला अभिमान वाटला. आणि हे असं करत असताना, चर्चा करत असताना साई प्रसाद हॉटेलचे मालक जे सुरेश नाना, जे आम्ही नाना म्हणून त्यांना म्हणतो, तर ते नानांची भेट झाली आणि भोसले सरांचीही भेट झाली. तर त्या अगदी त्यांची एक स्तुती किंवा त्यांची जाहिरात म्हणून नाही आहे, तर खरंच त्यांची शेवगा भाजीविषयी त्यांनी काय प्रशंसा केली. ते सर सांगाल का एक मिनटं, तुम्हाला काय वाटतं त्यांच्याविषयी?
बिलकुल बिलकुल. नमस्कार मंडळी, मी प्राध्यापक अच्युत भोसले. साईप्रसाद हॉटेल बद्दल सांगायचं म्हणलं तर गेली 10 वर्षापासून मी त्यांचं जुनं पत्र्याचं शेड असलेलं हॉटेलपासून मी त्यांची प्रगती पाहतो आहे. ही प्रगती अशीच नाही झालेली, तर त्यांच्या क्वालिटीला जगामध्ये फार व्हॅल्यू आहे. इंडस्ट्री कुठलीही असो, तर त्यांनी जी जोपासलेली क्वालिटी आहे शेवगा, त्यांचं अगदी मराठवाड्यामध्ये कुठेही नाव घेतलं तर साईप्रसाद ह्या हॉटेलला पहिलं नाव तोंडात येतं लोकांच्या. मी त्यांच्या अजून प्रगती व्हावं, त्यांचे औरंगाबाद असो इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांच्या ब्रांचेस उघडावं असे मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि ही मंडळी मला पतंजलीची सहज माझ्या एका शब्दामुळे बोलल्यामुळे हे एवढे गोड लोक माझ्यासोबत आहेत. त्यांना विषय मी ट्रेकिंगबद्दल सांगितलं, त्यांनाही फार आनंद झाला की मी जवळपास 130 गड किल्ले महाराष्ट्राच्या विविध भागात केलेले आहेत. आणि त्यांना मी पहिल्याच भेटीमध्ये आदराई जंगल ट्रेकचे आयडिया दिली आणि ते लवकरच मला वाटतं ते आदराई जंगलची सफारी करून येतील.
हे सुरेश नाना जाधव आमचे फार जुने सहकारी आहेत आणि साईप्रसादचे मालक आहेत. खूप त्यांचे जे शुद्ध शाकाहारी भोजनाची जी चव आहे मराठवाड्यात पूर्ण आता प्रचलित होत आहे. आणि विशेष म्हणजे मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की त्यांचा माझा परिचय अगदी 25 वर्षापासून आहे.
तिथे दो वाक्य बोल साई प्रसाद के बारे में तू गया था?
आणि एक चांगल्या विचारामध्ये पूजनीय पांडुरंग शास्त्री आठवले ह्या परिवारातनं प्रेरित होऊन त्यांनी हे मी करू शकतो, बनू शकतो ही संकल्पना दादांनी जी दिली, त्यातून त्यांनी जे उभं केलेलं कार्य आहे त्यासाठी पतंजली परिवाराकडून त्यांना खूप शुभेच्छा.
या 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 वकील साहेब. दुसरी घ्या आता व्हिडिओ
आणि मी सुद्धा मोठा महादेवला जेव्हा आम्ही सहल गेलो निसर्ग बीजारोपण वृक्षारोपणासाठी, तेव्हा माझ्या बसमध्ये लोकांनी मागणी केली की आम्हाला त्या हॉटेलमध्ये जायचं आहे म्हणे. आणि मी सगळं बस घेऊन त्या हॉटेलमध्ये गेलो आणि असे तृप्त झाले लोक की मी नानांना खूप शुभेच्छा देतो पुढील वाटचालीसाठी.
Next video.
तुमचं हे साई हॉटेल आहे ना, निव्वळ करवडी एरियापुरतं नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं नाव लौकिक व्हावं अशी मी प्रार्थना करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. आज आम्ही इथं भांगसी गडावरती दर रविवारी संकल्पित होऊन ट्रॅकिंगसाठी येत असतो. हे माझे सर्व मित्र आहेत, कल्याणदादा तवलेजी आहेत, त्यानंतर आमचे जयस्वाल दादा प्रभारी आहेत, त्यानंतर.